नमस्कार, मी ज्योती, jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते एकदम साध्या सोप्या वाटणातला Paplet Fish Fry. तर एकदम सिंपल, मस्त आणि टेस्टी रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीला सुरुवात करूया. तर Paplet Fish Fry बनवण्यासाठी इथे एक मस्त मोठ्या आकाराचं मी paplet घेतला आहे. तर मी ज्यांच्याकडून paplet घेतला तर त्यांनी मस्त आतून क्लीन वगैरे करून दिलेला आहे. तर मी घरी आल्यानंतरसुद्धा एकदा छान असा पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर paplet छान आपल्याला क्लीन करून घेतल्यानंतर याच्यावरती आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय मी असे जवळजवळ असे लांब लांब कट मारून घेते. तर याच्यामुळे काय होतं, तर आपण जो मसाला papletला लावणार आहे तर हा मसाला आतपर्यंत व्यवस्थित जातो आणि त्यामुळे आपला fish एकदम मस्त असा टेस्टी होतो. त्यासाठी असे कट मारून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही बाजूनीसुद्धा असे लांब लांब छान कट मारून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता आतपर्यंत असं मस्त ह्याच्यामध्ये मसाला भरला की खूप छान असा आपला fish लागतो. त्यामुळे ह्याला कट मारून घ्यायचे. एका बाजूने झाल्यात, दुसऱ्या बाजूने सुद्धा मी याला छान असे जवळजवळ कट मारून घेते. हवं तर तुम्ही याला 3 असे क्रॉसमध्ये सुद्धा कट मारून घेऊ शकता, पण अशा प्रकारे जवळजवळ कट मारले की मसाला खूप आतमध्ये जातो. त्यामुळे असे जवळजवळ आणि जास्त कट मारायचे. तर दोन्ही बाजूनी fish कट करून झालेला आहे. fish छान असा कट करून झाल्यानंतर आता आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये 5-6 काश्मीरी मिरची घातलेल्या आहेत. ह्या मिरच्या मी अगोदर एक अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतल्या आहेत. त्यानंतर 15-16 लसणाच्या पाकळ्या, आलं, लसूण घालायचं. त्याच्यामध्येच अर्धा चमचा जिरं पावडर, धणे पावडर घालायची आणि त्याच्यानंतर fish फ्रायचा मसाला घेतलेला आहे मी. हा मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही कोणत्याही कंपनीचा fish मसाला वापरू शकता, पण मी हा जो घेतला आहे मसाला तो एकदम छान आणि मस्त वास येतोय. तर तुम्ही बघू शकता या मसाल्याचं टेक्स्चर किती मस्त आहे, एकदम असा दाणेदार मसाला आहे आणि वास तर खूप सुंदर आहे. तर हा मसाला मी घातलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकताय. मसाला घातल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक मस्त आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. मिरच्या ज्या ओल्या होत्या आपल्या, मिरच्या भिजवून घेतल्या होत्या, त्याच्यामध्येच छान असं वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण एका वाटीमध्ये मी काढून घेतलं. त्याच्यामध्ये एक चमचाभर बेसन घातलं बाइंडिंगसाठी आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर तुम्ही पुदिन्याची पानंसुद्धा असतील तर तुम्ही घालू शकता, पुदिन्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट लागते. हे सगळं एकदम छान मिक्स करून घ्यायचं आणि आपला हा Paplet Fish Fry बनवण्यासाठीचा मसाला तयार झालेला आहे.
तर मसाला आता आपल्याला fish ला लावून घ्यायचा आहे. तर याला मी वरून रवा किंवा तांदळाचं पीठ असं कोटिंग काहीही लावणार नाही आहे. एकदम असं मऊ लुसलुशीत असा fish आपल्याला तयार होणार आहे. तुम्हाला जर कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही वरून रवासुद्धा लावू शकता. मी फक्त मसाल्यामध्येच फ्राय करणार आहे. त्यासाठी हा असा fish मध्ये सगळा आपण ज्या कट करून घेतला होता त्याच्यामध्ये किंवा fish च्या आतमध्ये जे त्यांनी क्लीन करून दिलं होतं, आतमध्ये जी पोकळी असते त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मसाला छान भरून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला मी छान असा वरून सगळीकडे मसाला लावून तयार केलेला आहे. आता आपल्याला fish fry करायचा आहे. त्यासाठी इथे मी एक लोखंडी तवा गरम केला आहे. त्याच्यावरती 5 ते 6 चमचे तेल घालायचं. तेल मी भरपूर घातलेलं आहे, तर तुम्ही फक्त चमचाभर तेलामध्ये सुद्धा शालो फ्राय करू शकता. पण जरा जास्त तेल घातलं की मासा खूप छान लागतो खायला, त्यामुळे जरा जास्तीचंच तेल वापरलेलं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी जास्त चालेल. तेलावरती आपल्याला fish मस्त असा दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही याच्यावरती रवा लावला तर fish छान कुरकुरीत लागतो. तर मी रवा किंवा तांदळाचं पीठ लावलेलं नाही आहे, फक्त मसाल्यामध्ये मी fish fry करून घेणार आहे. एका बाजूनी छान fish fry झाला की असा दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपल्याला पलटून छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जी आपण बाजू अगोदर घातली होती पलटली आहे, त्याला आपण थोडंसं मी चाकूने दाबून बघितलं, पण एकदम छान मऊ असा आपला fish शिजलेला आहे. तर दुसऱ्या बाजूनी सुद्धा fish छान फ्राय झाला आहे. तर आपण याला काढून घेऊया. Fish fry झाल्यानंतर वरून छान असं लिंबू पिळायचं आणि खाण्यासाठी रेडी आहे आपला Paplet Fish Fry. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.